निवेदन दिलेलं चा चा आहे चार तारखेला पलाव पुलाचं जे अर्धवट पलाव पुलाचं उद्घाटन झालं त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले बाईकसोवार पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे याच्यासाठी आयुक्त पोलिस उपायुक्त अतुल झंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की के याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका होती मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेले की पुलावाचं काम झालं सुरू करा करण्यात यावं अशी नाही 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 थोडं काहीतरी गैरसमज होतोय आम्ही ज्या दिवशी या पुलावर गेलो त्या दिवशी देखील आपण बघितलं असेल की पुलावचं काम अर्धवटच होतं आमचं मा, आमची मागणी अशी होती की लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं आणि मग पूल खुला करावा अर्धवट काम करून पूल खुला करावा अशी आमची मागणी नव्हती आणि कदाचित विरोधकांना असं वाटलं असेल की पुलाचं काम पूर्ण झाल्यावरती आम्ही जाऊन तिथे उद्घाटन करू या भीतीपोटीच त्यांनी त्याचं घाईघाईत उद्घाटन केलेलं दिसत आहे आणि घाईघाईत उद्घाटन करून लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा यांना कोणी दिला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना मुळात हे जे उद्घाटन झालं हे तुम्ही अधिकृत मानता का आणि त्यावेळेला इतर ज्या यंत्रणा असतील त्यांचे अधिकारी तिथे उपस्थित होते काय तुमची काय माहिती अनाधिकृत लोकांचं उद्घाटन पण अनाधिकृतच असतात ही अधिकृत लोक कुठं आहेत म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सोयीसाठी आपण एखादं काम करतो आणि त्याच्यातनं लोकांना अजून त्रास होत असेल तर असं काम करून उपयोग काय आणि ह्या सगळ्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे आम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाला केलेली आहे त्याच्यामध्ये आसपाल मास्टिकच्या ऐवजी डांबर वापरून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला तिथे इंजिनियर्स होते त्यांनी हे सगळं कसं होऊन दिलं त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हावे असं आम्ही अशी आम्ही मागणी केलेली आहे उद्घाटन करणारे किती लोकांवरती गुन्हा दाखल आणि त्याच्यामध्ये कोण बघा कसं आहे उद्घाटन करताना जे जे उद्घाटन करताना व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत आणि ह्याच स्पष्टीकरण किंवा बचाव करण्यासाठी काही लोक पुढे येतात आपण बघितलं असेल ते बचाव नीट करू शकत नाही आहेत माझं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सेफ्टीसाठी हा पूल आत्ता तरी बाईक स्वारांसाठी तातडीने बंद करावा फोर व्हिलर साठी चालू ठेवला तरी चालेल परंतु त्याची पूर्ण सेफ्टीची सगळी चेकिंग झाल्याशिवाय तो पूल सुरू करण्यात येऊ नये आणि त्याचे पुलाचे सगळं काम पूर्ण करून तुम्ही चालू करा अशी आमची विनंती आहे सुरू झालेलं आहे एकीकडे आमदार माझे आमदार राजू पाटील यांनी एक्स वरती पोस्ट केला व्हिडिओ दुरावस्था झाल्याच मात्र दुसरीकडे दुसरा एक व्हिडिओ शिवसेनेकडून शिंदे कडून व्हायरल केला की अगदी दुरुस्त आणि व्यवस्थित आहे कुठल्या प्रकारचा अडथळा आता सकाळचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो आज सकाळचा व्हिडिओ आहे काही लोकांनी युट्युबर्सनी काही युट्युबर्सनी तो व्हिडिओ टाकला आहे त्यांच्या पेजवर तुम्ही बघाल तर आज देखील हा रस्ता आता सकाळचे सकाळची पोस्ट आहे युट्युबर्सशी या सकाळच्या पोस्ट मध्ये पण हा रस्ता खराबच आहे माझं म्हणणं कशाला लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्हाला अधिकार कुणी दिला लोकांच्या जीवाशी खेळण्याचा तातडीनं याच्या दुरुस्ती व्यवस्थित करावी जे जे ह्याला आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती करणारं पत्र आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षा आम्हाला तीन तीन पक्ष आहेत नाही युतीमध्ये आता सध्या त्यांच्या युतीमध्ये म्हणजे युती आहे का नाही हा मोठा प्रश्न आहे कारण काल उद्घाटन करताना एकच पक्ष होता तिन्ही पक्षामधला म्हणून श्रेय जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा फक्त एकच पक्ष पुढे येतो आणि आंदोलन करायचं असतं तेव्हा तिन्ही पक्षांना बोलवलं जातं अशी काहीतरी परिस्थिती त्यांच्याकडे दिसत आहे सीईएन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी के लिए सीईएन न्यूज को करें और औरे पल पल की खबर से हर पल बाखबर